वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वन आच्छादन वाढविण्यासाठी व Maharashtra हिरवगार बनवण्यासाठी पन्नास कोटी वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेतली होती. सर्व विभागाला वृक्ष लागवडीचं उद्दिष्टही देण्यात आले होते, ते सुद्धा त्या त्या विभागांनी पूर्ण केले. ज्या वन विभागाने वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण केले त्याच विभागाने सागवानाची खुले आम कत्तल करण्यास खतपाणी घालत असल्याची चर्चा आहे. प्रसार माध्यमातून प्रकरण उघडकीस येऊन सुद्धा वन विभाग कारवाईस विलंब लावत असल्याने आता वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मोठ्या संकल्पनेला जिल्ह्यात सुरुंग लावण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. पर्यावरणाचे संवर्धन होण्यासाठी वनमहोत्सव, वृक्ष लागवड अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले असतानाच अवैध वृक्षतोडीला कोणीतरी हातभार लावत असल्याचा संशय व्यक्त होत आहे. त्यामुळे वनमंत्र्यांच्या संकल्पनेला पोखरण्याचा मोठा डाव रचला जात आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात अवैध वृक्षतोड करणारी एक टोळी सक्रिय असल्याचे बोलले जाते. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात अवैध वृक्षतोड होऊ शकते, तर भविष्यात वन्यजीव शिकार सुद्धा होणार हे सुद्धा नाकारता येत नाही. तेव्हा स्वतः जातीने वनमंत्र्यांनी या गृह जिल्ह्यातील अवैध सागवान वृक्षतोड प्रकरणात जातीने लक्ष देऊन मागील दोन वर्षापासून होत असलेल्या प्रकरणाची चौकशीचे आदेश देऊन सखोल चौकशी करून दोषी अधिकारी वर्गाला निलंबित करून कारवाई करावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी प्रवीण. आज मी आलो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात पळसगाव वन परिक्षेत्र अधिकारी जगप्रसिद्ध ताडोबा बफर झोन या परिसरामध्ये. ह्याच तो कार्यालय आहे. या कार्यालयाच्या अंतर्गत येणारं विहीरगाव कक्ष क्रमांक दोनमध्ये अवैध सागाची वृक्षतोड झाली. दरम्यान समाज माध्यमावर आपण जर पाहिलं तर अनेक अनेक दिवसापासून बातम्या प्रसारित होतात. दरम्यान स्टार महाराष्ट्र न्यूजने सुद्धा या बातम्याचा जोरात सपाटा लावला आहे. घटनास्थळावरून सुद्धा आम्ही आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि वस्तुस्थितीने सत्य दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र कारवाई शून्य दिसत आहे. त्यामुळं पाणी मुरते कुठं असा एक प्रश्न निर्माण झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं आरोग्यापासून क्षेत्र सहाय्यक असेल, वनरक्षक असेल आणि त्याच्या खालचे कर्मचारी असेल, अनेक कर्मचारी नेमले आहेत आणि इथं मुख्यालय राहण्याचं त्यांचं हे वास्तव्याचं ठिकाण आहे. मात्र इथं कधी जर आपण पाहिलं तर इथं कोणीच मुख्यालय राहताना आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे अधिक इथं संबंधित जे कोणी असतील अधिकारी त्यांच्यावर सुद्धा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ या घटनेचा छडा लावून या घटनेचा छडा लावून आपण रितसर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी रेटून धरलेली आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, Chimur, Chandrapur.